जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC भरती, GMC Nanded भरती बघत आहोत. ग्रुप डीची भरती काढलेली आहे, शासकीय वैद्यकीय रुग्णालय नांदेड. तर संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, GMC Nanded भरती 2025, Government Medical College Nanded. Total post किती आहेत तर 86, एकूण जागा आहेत 86. त्यानंतर बघा, नेम ऑफ पोस्ट, कशाच्या जागा आहेत तर ग्रुप डीच्या जागा आहेत. ठीक आहे, क्लास 4. आणि जॉब लोकेशन असणार आहे नांदेड, महाराष्ट्र. वेतन श्रेणी पण या ठिकाणी चांगली दिलेली आहे, 19,900 ते 63,200 पर मंथ. त्याच्यानंतर फॉर्म कसा भरायचा तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म पाठवायचा आहे. ठीक आहे, फॉर्म हा पोस्टाने पाठवायचा आहे आणि त्याच्यासाठी चालानसुद्धा असेल. तर जे रिझर्व कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये आणि सॉरी रिझर्व कॅटेगरीसाठी 900 रुपये आणि अनरिझर्व कॅटेगरीसाठी 1000 रुपये इतकं चालान आहे. त्यानंतर एज क्रायटेरिया आहे की not exceed 38 years, 45 years for reserve category. ठीक आहे, म्हणजे तुमचं जे वय आहे ते 38 वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे आणि जे रिझर्व कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी वयाची मर्यादा आहे 45 वर्षापर्यंत. ठीक आहे, तर ही ऑफिशियल जाहिरात आहे. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेड या कार्यालयातील वर्ग 4 गट ड S1 15,000 ते 47,600 व 19,900 ते 63,200 हे वेतन कॅटेगरी दिली आहे. याच्यामध्ये पदाचे नाव आहे वर्ग ड समकक्ष पदे. त्याच्यानंतर नाम निर्देशनाची भरायचे पदे, जे पदे भरायची आहे ते आहे 86 86 आणि पात्रता असणार आहे 10वी पास, उमेदवार हा 10वी पास असला पाहिजे. त्याच्यानंतर ही कॅटेगरीनुसार जागा आहे. टोटल जागा या ठिकाणी 86 आहे. SC कॅटेगरीसाठी टोटल 6 जागा आहे, सर्वसाधारणसाठी 1-2 जागा महिलासाठी, नंतर माजी सैनिकसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तसाठी 1, अशा टोटल 10 जागा ह्या SC कॅटेगरीसाठी आहे. नंतर अनुसूचित जातीसाठी, आता बघू अनुसूचित जमातीसाठी म्हणजे SC ST category, त्यांच्यासाठी सर्वसाधारण 3, महिलासाठी एक जागा आहे. <clears throat> नंतर पदवीधर अंशकालीनसाठी एक जागा, अशा टोटल 5 जागा आहेत. ठीक आहे. त्यानंतर विजा OBC other backward classes त्यांच्यासाठी जे सर्वसाधारण आहे 7 जागा आहेत. नंतर महिलासाठी एक जागा, माजी सैनिकसाठी 2, प्रकल्पग्रस्तांसाठी 1, अशा टोटल 11 जागा आहेत OBCसाठी. ठीक आहे. नंतर या जागा तुम्ही बघा ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघू शकता. जे भटक्या जमाती ब आहे त्यांच्यासाठी 2 जागा आहे, माजी सैनिकसाठी फक्त जागा आहे त्यांच्या. त्याच्यानंतर खेळाडूसाठी 1, अशा 3 जागा आहेत. नंतर भटक्या जमाती क महिलासाठी 1 जागा आहे आणि भूकंपग्रस्तासाठी 1 जागा. त्यानंतर भटक्या जमाती ड मध्ये माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग बघा इमाव EWS जी कॅटेगरी आहे त्याच्यासाठी जे सर्वसाधारण आहे ते 5 जागा आहेत, महिलांसाठी 2 जागा, माजी सैनिकसाठी 3 जागा आहे, पदवीधर अंशकालीनसाठी 5 जागा, अशा टोटल 16 जागा आहेत EWSसाठी. नंतर आहे आदुग सर्वसाधारणसाठी 3, महिलांसाठी 4, माजी पदवीधर अंशकालीनसाठी 1, अशा 8 जागा आहेत. त्यानंतर बघा राखीव अराखीव ज्या ओपन कॅटेगरीसाठी आहे त्या बघा सर्वसाधारण आहे 14, महिलांसाठी आहे 5, माजी सैनिकसाठी आहे 2, पदवीधर अंशकालीनसाठी आहे 3, अशा टोटल 24 जागा आहेत. आणि एकूण पदे किती आहे तर 86. बघा दिव्यांग प्रवर्ग जे <clears throat> विद्यार्थी दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी काय तर या दिव्यांग प्रवर्गातील दिव्यांग अर्ज करू शकतात, दिव्यांग <clears throat> स्टुडंटसुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. काय करायचं आहे तर ऑफलाईन फॉर्म आहे, फॉर्म तुम्हाला या ठिकाणी लवकरच मिळेल. तर तो फॉर्म बघा, ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकता. तर फॉर्मची जी मी लिंक आहे डाउनलोड करायची ते डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी बघा, ऑनलाईनसुद्धा अर्ज आहे आणि ऑफलाईनसुद्धा आहे. या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं आहे की ऑफलाईनच आहे, परंतु या ठिकाणी आता ऑनलाईनसुद्धा अर्ज आहे, म्हणजे तुम्ही ऑनलाईनसुद्धा अर्ज भरू शकता. 16/4/2025, सॉरी 26/4/2025 ते 16/5/2025, म्हणजे 16 मे ही लास्ट डेट आहे.
नंतर जे फीज भरण्याचा दिनांक आहे तो सुद्धा कोणता आहे? 16 मे 2025. आणि जे एक्झाम आहे ते नंतर कळवण्यात येणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या जागा आहे विद्यार्थी मित्रांनो. याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.